हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार, अंगारकी चतुर्थी आज आणि आता वाजले संध्याकाळचे पावणे सहा. कॉलेजवरून आले, फ्रेश वगैरे झाले आणि आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि आता पावणे सहा झालेत. मी पटापट सगळे स्वयंपाक करून घेते कारण आज संध्याकाळी जायचं आहे गणपतीला, तिकडून यायला पण उशीर होतो. मग आता लगेच आवरून घेते. आणि आजपासून मी चतुर्थीचे उपवास करायला सुरुवात केली आहे. म्हणजे मी आधी करत होते पण मध्ये प्रेग्नन्सी वगैरे मध्ये ते माझे उपवास सुटले, पण आता मी परत सुरुवात केली आहे. मला ते खूप दिवसापासून सुरू करायचे होते, जवळपास सात आठ महिन्यापूर्वी सुरू करायचे होते. पण प्रत्येक वेळेस काय व्हायचं ना की मला चतुर्थी असलेली माहीतच नाही व्हायची. चतुर्थी झाली की मग कळायचं की चतुर्थी होती. आणि असं म्हणतात की उपवास जर चतुर्थीचे सुरू करायचे असतील की अंगारकी चतुर्थी म्हणजे मंगळवारीची चतुर्थी ती ती अंगारकीच असते की तिथून ते धरायला सुरुवात करायची. ती मला आलेलीच माहिती नसायचं. एक दोन चतुर्थ्या तर अशाच गेल्या, त्याच्यामुळं लक्षातच नाही. पण यावेळेस मी आठवणीने लक्षात ठेवून चतुर्थी पकडली आणि आता इथून पुढे जे आहेत तर ते उपवास चतुर्थीचे माझे सुरू झाले. मध्ये दोन तीन वर्ष बराच गॅप पडला. आणि चतुर्थीची एक गंमत तुम्हाला सांगते मी. मागच्या आठवड्यामध्ये <laughs> मी चतुर्थी बघताना मी मागच्या आठवड्यामध्ये हा आठवडा बघितला आणि सोमवारी मी बघितलं की मंगळवारी चतुर्थी आहे. म्हणजे मा मी ह्या आठवड्याचं सगळं रुटीन बघितलं. सोमवारी संध्याकाळी साबुदाणा भिजायला घातला, उपवास धरला, सकाळी कॉलेजला टिफिनला पण साबुदाणा नेला आणि दुपारपर्यंत उपवास धरला. पण ॲक्च्युली मागच्या मंगळवारी एकादशी होती आणि आम्ही सगळेजण बसलो होतो आणि कॅन्टीनला. तर तिथं गेल्यानंतर ना मग म्हटलं नाही मला <laughs> आज उपवास आहे. तर सगळेजण म्हटले आज एकादशी आहे, नाही म्हटलं आज चतुर्थी आहे. आणि मग कॅलेंडर वगैरे पाहिल्यानंतर ना मला माझं स्वतःच इतकं हसायला यायला लागलं की मी पुढच्या आठवड्यात पाहिलं म्हणून. तर मग आता ह्यावेळेस आठवणीने पकडली ती चतुर्थी. आणि तर चला आता आधी स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर ना आज मोदक पण करायचे आहेत. मोदक का करायचे आहेत, कारण मी चतुर्थी जे आहे तर त्या एकवीस मोदकांच्या चतुर्थ्यांचा उपवास जो आहे तर तो सुरू केला आहे. तो कसा आहे काय मी ते तुम्हाला नंतर न सांगते, पण आधी चला आधी पटापट आवरून घेते. मोबाईलची चार्जिंग संपत आली, तीन पर्सेंटच राहिली आहे, त्याला आधी चार्ज करते आणि मग नंतरचं रुटीन जे आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. मोबाईल चार्जिंगला लावला आणि चार्ज होईपर्यंत रस्सा भाजी करून घेतली. तर आज संध्याकाळी मटकीची रस्सा भाजी केली आहे आणि मोदक पण करायचे आहेत. तर आता तांदळाचं पीठ नाही उकडीचे मोदक करायला, त्यामुळं तळलेलेच मोदक करायचे आहेत. इथं ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याची कणिक मळून घेते आणि त्याला थोडंसं भिजायला ठेवते घट्ट मळून आणि भाकरी करून घेते. तीन चारच भाकरी करायचे आहेत आणि मग नंतर मोदक करते. तर चला आवरून घेते पटपट.
आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना आता इथं मोदक करायला घेतले आहेत. तर इथं कढईमध्ये तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये गूळ बारीक करून टाकला आहे. आता तो वितळला आहे चांगला व्यवस्थित. आणि इथं कणिक पण मळून घेतले मोदकासाठी. आणि इथं ताटामध्ये ओलं खोबरं, नारळ जो आपण देवाला फोडतो तर त्याच्यातलं नारळ काढला आहे आणि तो मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आणि तो आता त्या गूळ आणि तुपाच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. जेवढा नारळाचं मिश्रण आहे त्याच्या अर्धा प्रमाण गुळाचं घेतलेलं आहे. आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मोदकाचं जे सारण आहे तर ते आता तयार झाले. आता हे सारण थंड होऊ द्यायचं आणि मग नंतरनं मोदक जे आहे तर ते करून घेते. बरेच मोदक करायचे आहेत, त्यामुळे एकटीला बराच वेळ जाणार आहे. आत्या पुढं राजला नादी लावताय, तो जर इथं आला तर तो काहीच करू देणार नाही. त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही त्यालाच पुढे बघा, खायला वगैरे घाला, मी तोपर्यंत एकटी पटापट करून घेते मोदक सगळे. तर चला भरपूर मोदक करायचे, पटपट पटपट मोदक करून घेते आणि मग नंतरनं दाखवते. तर आता इथं सगळे मोदक करून झालेत. ह्या ताटामध्ये जे मोदक आहेत अकरा, तर हे मंदिरामध्ये न्यायला केलेत. आणि ह्या पांढऱ्या डिशमध्ये जे मोदक आहेत तर ते एकवीस मोदक आहेत. तर ते कशासाठी आहेत काय ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि हे जे मोदक आहेत तर ते आता तळून गेले, कारण तांदळाचं पीठ नव्हतं घरामध्ये, त्यामुळे हे सगळे मोदक तळून केले मी. तळून पण झाले आता. तर आता हे डब्यामध्ये भरते, मंदिरामध्ये न्यायचे मोदक. आणि पटकनी माझं आवरून घेते. जवळपास साडेनऊ झालेत घरीच. तर चला पटकनी आवरते आणि मग नंतरनं बोलते तुम्हाला. तर चला आता आवरले, पावणे दहा झालेत. पटकनी जाऊन येतो गणपती मंदिरात. तसं पण आज चंद्रोदय दहा वाजून तेवीस मिनिटांनी आहे. चला. आणि आमच्यासोबत मंदिरामध्ये जायला सिया, सियाची मम्मी आणि सियाची आजी ते पण होते. मग त्यांच्यासोबत आम्ही पण गेलो. सियाची आजी ही आत्यांची सख्खी बहीण आहे छोटी, त्या पाठीमागं बसलेल्या आहेत त्या. आणि मग त्या पण इथं आलेल्या होत्या. मग आम्ही सगळेच जण गेलो मंदिरामध्ये. पावणे दहा तर घरीच झाले होते निघायला. त्या बराच वेळ आवरून वाट बघत बसल्या होत्या. आणि सियाने ना हा राजला एक पिकाचू दिला होता.
प्री स्कूल आहे, इंग्लिश मीडियम आहे ते, आणि ते इरिगेशनच्या शेजारी आहे. तुम्ही या आमच्या <laughs> एवढी सांगत होती ना, म्हणजे ते असं कौतुक करत होते ना, कोणाची ही पोरगी आहे?
काय आहे? काय आहे?
आणि त्यांना वाटलं कोणतरी ओळखीच भेटलंय ते.
पाल नाही ती, पाल असती का ती?
पिकाचू ये.
सगळ्या माणसात वावरती घट्ट झाली पहिल्यापासून सगळ्यातच ती.
पिकाचू.
Pika Pika Pikachu.
कसा
Yellow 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 matching matching.
लहान होती तरी बेत नव्हती.
घाबरलेलं.
कसा ओरडतो तो?
Pikachu.
त्या कोंबड्याला म्हणायची बरं आम्हाला लय आठवण येते, ये तू
कसा ओरडतो?
हा.
मला चावायला ये, फक्त माझ्या मामाला येऊ दे, कापूनच टाकते.
आणि दहा वाजले वाजत आले होते जवळपास, तरी पण अजून मंदिरामध्ये चांगली गर्दी होती, कारण चंद्रोदयाच्या टायमिंगला तिथं आरती होती, त्यामुळं मे बी आज सगळी उशिराच येत असतील. हे घे, दोन घे. कितीला हे? होय सिया, तुला घ्यायचं का हे? हे घ्यायचं? हे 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 वरती बघ, वरती घ्यायचं का?
माझ्याकडे आहे.
नको तुला मग?
काकी मला बिगी वाट. काकी, काकी, काकी,
हा थांब थांब, आधी राज ते बघ, मा- मावशीकडे बघ, ते बघ आले आले, पळ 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 पळ.
काकी, मला बिगी वाटलं असतं फुगाचं.
आणि घरी आलो, जवळपास अकरा वाजले होते घरी यायला. राजला इतकी झोप आली होती, त्याला अगोदर झोपी लावलं आणि आता मी चतुर्थीचा उपवास सोडतीये. तर हे जे एकवीस मोदक केले होते तर ते घरीच देवासमोर ठेवले होते. त्यातला एक मोदक देवाला नैवेद्य ठेवते आणि मी आता उपवास सोडून घेते, कारण तिथं मग मंदिरामध्ये सगळेच भेटले. राणी पण आली होती, राणीची सासू आणि ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि एकवीस चतुर्थ्यांचं मोदक असे की आपण चतुर्थी सोडताना जेव्हा जेवण करतो तर एकवीस चतुर्थ्या मोदकाच्या म्हणजे जेवण करायचं नाही, चतुर्थीचा उपवास सोडताना एकवीस जे मोदक केलेले आहेत त्यातलेच मोदक खाऊन उपवास सोडायचा. म्हणजे एकवीसच खाल्ले पाहिजे असे नाही, जेवढे जातील तेवढे, पण मोदकावरतीच उपवास सोडायचा. बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळी प्रथा आहे, पण आमच्याकडे एकवीस चतुर्थ्यांचे मोदक हे अशा पद्धतीने करतात. तर चला आता अकरा वाजलेत, खरंच भूक पण लागली आहे, उशीर पण झाला आहे आता. तर आता मग खाऊन घेते मोदक आणि खरंच खूप मस्त झाले होते मोदक, टेस्ट तर खरंच खूप छान झाली होती. सारण हे पहिल्यांदाच केलं होतं असं. तर चला आता जेवण करून घेते, राज झोपलाय आता. आणि आता आजचा व्हिडिओ पण आता इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.